हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला कोबीचे पकोडे करायचे आहेत. आपल्या आपल्या जेवणामध्ये आपण भजे अवश्य करतो. भज्यांच्या प्रकारापैकी भजे, पकोडे वगैरे आहेत. कोबी, कांदे, बटाटे, मिरची यांचे भजे केले जातात. आज आपण कोबीचे खमंग पकोडे करणार आहोत. हे आपण 4-5 तास डाळ भिजत घातली सकाळपासून. ही उपसून घेतली, पाणी काढून घेतलं याच्यातलं. तर ही डाळ मिक्सरमधून काढायची आणि त्या डाळीमध्ये ह्याच्यातली अर्धी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये आपल्याला मिक्सरमधून काढायला, आणि त्याला हे मिरच्याचे तुकडे करून टाकायचे, हे आल्याचे बारीक तुकडे करून टाकायचे आणि हा लसूण ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आणि मिक्सरमधून काढायचे. हे कोबी आपण उभी उभी चिरून घेतली. ह्याच्यातले आपल्याला अर्ध्याच्या थोडीशी वर घ्यायची कोबी. तर आपल्याला आज कोबी वडे करायचे. त्याला आपण टाकू. हे घेतलं आपण मिक्सरमधून काढून, आत्ता छान असं करून घेतलं. याला आपण टाकू तिखट. हिरवी मिरची आपण घातलेलीच आहे, 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आम्हाला जास्त सहन होत नाही, त्यामुळे मी थोडंसं तिखट टाकते. तुम्ही थोडं वाढवायचं असलं तर वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद, थोडासा ओवा, थोडेसे जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि आपण गॅस चालू करून तेल तापायला ठेवलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊ तोपर्यंत आपलं तेल तापेपर्यंत असं मिक्स करून घेणार आहोत सगळं. आपल्याला पाहिजे तसं आपण सरबरीत करून घेऊ, थोडं पाहिजे तसं मिश्रण. थोडं आपल्याला त्याला थोडंसं पाणी घालायचं, जास्त पातळ पण नाही करायचं, एकसारखं करून घेऊ सगळं टाकलेलं आहे आपण. तर याच्यामध्ये आपण कोबी एवढी वाटीभर मिसळून ठेवली, ही मिसळली सगळी. आता याला टाकू आपण मीठ चवीप्रमाणे, छान चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. मिक्स करून घेऊ. आता आपण थोडंसं टाकून बघू. आपलं तेल तापलेलं आहे, बघा किती छान झालं आहे. आता आपण तेल तापेपर्यंत थोडा गॅस मोठा केला. आता आपल्याला मंद गॅसवरच करायचं आहे. गॅस लहान करून आता आपण तळून घेऊ. आपलं छान तेल तापलेले. आता ही कोबी आहे ना अशी याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची.
आणि असे कोबी वडे आपल्याला करून घ्यायचे आहे, असे करून घ्यायचे. असे छान खालीवरी करून घ्यायचे, छान होतात ते कोबी पकोडे म्हणजेच कोबी भजे. खूप छान होतात ते. असे कोबी मिक्स करून घ्यायचे आपण याला ह्याच्यामध्ये, आणि हे असे मिसळून असे कोबी वडे टाकायचे. हे असे खालीवरी करून घ्यायचे भजे म्हणजेच पकोडे. पकोडेच म्हणतात याला, पण भजे सुद्धा म्हणू शकता तुम्ही हवं तर. रसासोबत छान लागतात हे. आपण हे मिसळून घेऊ. हे राहिलेले थोडंसं आपण शिल्लक ठेवणार आहोत. छान असं मिसळून घ्यायचं आणि राहिलेले पकोडे आपण असेच करून घेणार आहोत. असं आपण आता तेल आपलं तापलेलं आहे, हे टाकून घेऊ असं आपण तेलामध्ये. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोबी तर आपण सगळी मिक्स करून घेतली. हे असे पकोडे टाकून घेऊ आपण. खूप कुरकुरीत होतात बघा, हे कुरकुरीत होतात हे. रसासोबत किंवा असे इरवी पण आपल्याला कधीतरी बदल म्हणून खूप छान होतात. मंद गॅसवरच आपण तळालेलो आहे. आता हे असे उलटून घ्यायचे छान सगळे, असे छान करून घ्यायचे, उलटून घ्यायचे सगळे, असे खालीवरी करून घ्यायचे. खूप छान होतात ते. मंद गॅसवर आपण अशाच प्रकारे तळून घ्यायचे सगळे. हे अशा प्रकारे हे खालीवरी आपण छान केले आणि असे हे खरपूस होण्यासाठी, खरपूस होईपर्यंत असं आपण छान तळून घ्यायचे. बघा आपले पकोडे किती छान झाले आहेत.
असे काढून घ्यायचे सगळे. चाळणीमध्येच काढून घेऊ आपण. असे काढून घ्यायचे सगळे एक एक करून. आपण हे सगळं काढून घ्यायचं. आणि दुसरे टाकून घ्यायचे. आता पकोडे आपण दुसरे टाकून घेऊ. अशा प्रकारे आपले हे पकोडे तयार झाले बघा, किती सुंदर झाले. तसे खरपूस वडे छान आपले झाले, कोबी वडे असे छान तांबूस कलरवर भाजून घ्या, तळून घेतले छान. आपण गॅस बंद करून टाकू. अशा प्रकारे आपण केले सगळे तयार. काढून घेऊ. अशा प्रकारे आपले कोबी वडे तयार झाले बघा, किती सुंदर झाले. असे छान कुरकुरीत होतात, किती किती छान होतात तुम्ही पाहू शकता. गरम आहे ते वरचे, खूपच छान कुरकुरीत होतात हे वडे. तर असे कोबी वडे तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो. रसासोबत आणि एरवी पण असा बदल म्हणून खायला छान आहे. मैत्रिणी आणि माझे प्रेक्षक नक्की असे करून पहा पकोडे, कोबीचे पकोडे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.